अमरावतीमध्ये नवनीत राणा यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि यावेळेस राणा दाम्पत्याने बच्चू कडू यांचा चांगलाच समाचार घेतला. पाहूयात.
देवेंद्र भाऊंचा पूर्ण उपयोग घेते, एकनाथजी शिंदेचा पूर्ण उपयोग घेते आणि तो मित्र म्हणते रवी राणाचा बाप काढते, नवनीत राणाचा बाप काढते, अरे मोदी सरकारवर बोलते. मी त्या मित्राला सांगतो, रवी राणाचा बाप हमाल होता, हमाली काम करत होता, माझ्या बापाचं नाव आहे हमाल.
अरे देशासाठी योगदान आणि माझा खरा बाप छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी या मैदानामध्ये त्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे. जर असे मुलांचे वर कोणाचा बाप काढत असन तर त्याला धडा शिकवण्यासाठी नवनीत राणा नाही, या अमरावतीची महिला, तो शेतकरी, तो शेतमजदूर आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे. ती नवनीत राणा धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये.